सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाजाळू, मिमसा पुडिका अशा नावाने ओळखले ओळखले जाणारी वनस्पती ही अशा प्रकारची छोट्या छोट्या साईजची फुलं व कळ्या या ठिकाणी लागल्या आहेत. त्याच्या पानाला आपण स्पर्श केला असता हळूवारपणे ती पाने एकमेकाला चिपकून थोड्या वेळाच्या अंतराने पूर्ववत या ठिकाणी होत असतात. ही जी झाडं असतात लाजाळूची, ही हलक्या जमिनीत या ठिकाणी प्रामुख्याने दिसून येतात व लहान लहान आकाराची झाडे असतात. त्यांना येणारं बीज हे छोट्या आकाराचं असून ते जमिनीवर पडल्यानंतर हवेच्या साहाय्याने बीजप्रसार होऊन नवीन लाजाळूची जी रोपं असतात लहान लहान आकाराची, ती निघून येतात. आज पूर्ण जगामध्ये लाजाळूचा प्रसार वाढत चालला आहे व त्याचा उपयोगसुद्धा अनेक ठिकाणी चांगल्या कामासाठी या ठिकाणी करीत आहे. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करून ideal nature of human या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.